नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काय थर्ड थर्टी एट साईजचे सिंगल कटोरी ब्लाऊजची आपण कटिंग केली होती. तर तेच पेपर पॅटर्न जे आपण कटिंग कटिंग केली होती ना, तेच आता ब्लाऊज पीसवर कशा प्रकारे ठेवायचं आणि कसे कट करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. आणि ब्लाऊज पीसवर ठेवून त्याची कटिंग करून नंतर आपण मेन फॅब्रिकवर ठेवून त्याची कटिंग करणार आहोत. आणि नंतर मग डिटेलमध्ये आपण त्याची शिलाई एकदम व्यवस्थितरित्या बघणार आहोत. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे आपण पेपर पॅटर्न कटिंग केलेलं आहे ते आपल्या अस्तरवर कशा प्रकारे ठेवायचं आणि कसं पार्ट ॲडजस्ट करायचे आणि लांब बाही असेल तर आपण कशा प्रकारे एक मीटर अस्तरमध्ये एकदम व्यवस्थितरित्या पूर्ण काढू शकतो तो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ओके, तर इथे बघा, जो आपला पाठीमागचा भाग आहे ना बॅक साईडचा, तो अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे आणि आपला पाठीमागचा पॅक आहे त्यामुळे बंद बाजूनेच आपल्याला ठेवायचा आहे. तर बंद बाजूच्या साईडने मी इथं बघा मी पाठीमागचा भाग ठेवलेला आहे आणि त्याच्याच बाजूला इथं जी आपली योगपट्टी असते ना ती ठेवली आहे. आणि योगपट्टी आपण कटिंग केली होती ना त्याच्यात खाली एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण योगपट्टी जोडायला आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच जातं आणि आपण जिथं कटोरी आणि मुंडा जोडलेला असतो त्या साईडने जोडायला आपल्याला अर्धा इंच जातो. त्याच्यामुळे आपल्याला इथं योगपट्टीमध्ये खालच्या साईडला एक इंच वाढून घ्यायचा आहे. आणि तिथंच बघा साईडला मी इथं मुंड्याचा जो आपला मुंडा आहे तो अशा प्रकारे ठेवून त्याची पण मार्किंग करून घेत आहे व्यवस्थित. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण मार्किंग घ्यायची आहे आणि करून घ्यायची आहे. आणि मुंड्यात आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, जसं आपण कट केलेलं आहे अगदी तसंच मार्किंग करायचं आहे. आणि मुंड्याच्या साईडला इथं कटोरी ठेवायची आहे. आणि कटोरी ठेवताना इथे बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची असते आपल्याला, कटोरी ही तिरकस कपड्यामध्ये कट करायची, म्हणजे आपण तिरका कपडा असतो ना ओरेप बोलतो त्याला, तशा कपड्यामध्ये कट करायची. म्हणजे काय आहे ना, कटोरी आपल्याला बॉडीमध्ये एकदम व्यवस्थित बसते, खेचल्या जात नाही किंवा टाईट वगैरे होत नाही. ते अशा प्रकारे तिरका एकदम क्रॉसमध्ये ठेवायची कटोरी, म्हणजे आपला ब्लाऊज कटोरी ब्लाऊज असतो ना तो बॉडीमध्ये एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये बसतो. तर इथे बघा आपण पूर्ण जे पेपर पॅटर्न होते त्याचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण ह्याची कटिंग करून घेऊया आणि जसं आपण मार्किंग केले तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे हा अडोतीस साईजचा आहे आणि जे हात आहेत ते आपले दहा इंचाचे आहेत. तर हाताची मी एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे कशा प्रकारे कट करायचा, कारण मला एका ताईने कमेंट केली होती की बाहीला जोड कसा द्यायचा, तर त्याच्यासाठी मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे की आपण बाहीला जोड जर द्यायचा असेल अस्तरच्या बाहीला तो कशा प्रकारे जोड द्यायचा आणि आपल्या ब्लाऊज पीसला कसा जोड द्यायचा आणि नंतर मग आपल्या परफेक्ट मापाची बाही कशी कटिंग करायची, याच्यासाठी मी बाहीचा एक सेपरेट व्हिडिओ बघितला आहे, तो पण मी व्हिडिओ अपलोड करेल. जर तुम्हाला बघायचा असेल तर तो पण व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. याच्यानंतरचा व्हिडिओ जो असेल तो ह्या ब्लाऊजच्या स्टिचिंगचा असेल, त्याच्यानंतर मी बाहीचा व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड करेल, शेअर करेल.
ओके, येथे बघा हे जे सगळे पार्ट आहेत ते मी ब्लाऊज पीसवर ठेवून घेतलेले आहेत आणि कटिंग करून घेतलेले आहेत. आणि ब्लाऊज पीसवर ठेवल्याच्या नंतर आपल्याला जसं आहे तसंच कट करायचं नाही, जो आपला ब्लाऊज पीस असतो तो सगळीकडून अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा माझा पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे आणि बाही मी सेपरेट एकदम त्याचा डिटेल व्हिडिओ बघितले बनवले असल्यामुळे त्या बाही वेगळ्या कट केलेल्या आहेत. ओके, आणि याचा पुढचा व्हिडिओ आपला स्टिचिंगचा असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.